विठ्ठल विठ्ठल हाका मारिते वनात, हाका मारिते वनात. हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात, हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात. विठ्ठल विठ्ठल हाका मारिते वनात, हाका मारिते वनात. हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात, हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटा यम धरीती मनगट, यम धरीती मनगट. तिथं होईल खरं खोट, तिथं होईल खरं खोट. विठ्ठल विठ्ठल हाका मारिते वनात, हाका मारिते वनात. हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात, हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटा यम करतील दशा, यम करतील दशा. किती केल्या एकादशा, किती केल्या एकादशा. विठ्ठल विठ्ठल हाका मारिते वनात, हाका मारिते वनात. हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात, हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटा आत्मा चालला एकला, आत्मा चालला एकला. संगे गुरुचा दाखला, संगे गुरुचा दाखला. विठ्ठल विठ्ठल हाका मारिते वनात, हाका मारिते वनात. हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात, हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटा यम मारतील लाथा, यम मारतील लाथा. किती धर्म केला होता, किती धर्म केला होता. विठ्ठल विठ्ठल हाका मारिते वनात, हाका मारिते वनात. हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात, हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात.
स्वर्गाच्या वाटा कोणी पेरियले मोती, कोणी पेरियले मोती. पुढे चाले ग यम मागे चालली ग सती. पुढे चाले ग यम मागे चालली ग सती. विठ्ठल विठ्ठल हाका मारिते वनात, हाका मारिते वनात. हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात. हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात. बोले तुकाराम तुम्ही करा एकादशी, तुम्ही करा एकादशी. करा एकादशी जाल पांडुरंगापाशी. करा एकादशी जाल पांडुरंगापाशी. विठ्ठल विठ्ठल हाका मारिते वनात, हाका मारिते वनात. हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात. हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात. हाती टाळ वीणा उभी तुळशी बनात.